सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज.
माता रमाई जयंती जिल्हा परिषद शाळेत उत्साहात साजरी करून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान मिळावे त्याकरिता आनंद मेळाव्याचे आयोजन. सोनाळा, संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा केंद्राअंतर्गत येणारी जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा सोनाजी नगर सोनाळा येथे सात फेब्रुवारी रोजी माता रमाई जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माता रमाबाई यांच्या प्रतिमेला शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा सोनाजी नगर सोनाळा येथे या कार्यक्रमाचे औचित्य साधून बाल आनंद मेळावा साजरा करण्यात आला. या बाल आनंद मेळावा साजरा करण्याचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांना मनोरंजनातून गणित कळावे व व्यवहारिक ज्ञान मिळावे हा या बाल आनंद मेळाव्याचे उद्दिष्ट होते. बाल आनंद मेळावामध्ये लहान लहान मुलींनी, मुलांनी वेगवेगळ्या खाद्यपदार्थ आणले व आणलेले ग्राहकांशी कशा प्रकारे व्यवहार करायचे याचे ज्ञान मुख्याध्यापक श्री गणेश जामनेकर सर, वरिष्ठ शिक्षक श्री भगवान बावणे सर, सशिक्षक श्री गजानन बावणे सर यांनी विद्यार्थ्यांना दिले. याप्रसंगी शाळेचे शालेय व्यवस्थापन अध्यक्ष श्री सुमेधभाऊ दामधर यांनी या भव्य अशा कार्यक्रमाचे फीत कापून कार्यक्रमाला सुरुवात केली. यावेळी या बालानंद मेळाव्याला शालेय व्यवस्थापन अध्यक्षासह उपाध्यक्ष सौ सरलाताई बादलसिंग सोळंके, शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्यगण व शाळेचे शिपाई श्री गोरखनाथ डांगे मामा, तसेच जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा येथील विद्यार्थ्यांनी या बालमेळाव्याचे आनंद घेतला. यावेळी उर्दू शाळेचे शिक्षक श्री असलम बेग मिर्झा सर आणि अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी सुद्धा त्यांच्या विद्यार्थ्यांना, चिमुकल्यांना या बालानंद मेळावामध्ये सहभागी करून त्यांचे सुद्धा स्टॉल लावून त्यांना व्यवहारिक ज्ञानाचे मार्गदर्शन केले. अंगणवाडी सेविका सौ पद्माताई मोदे, सौ नंदाताई इंगळे, सौ शोभाताई भटकर, सौ अर्चनाताई पिंजरकर, सौ सातवताई, सोनाळा गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने हजर होते. सक्षम न्यूज चॅनलकरिता मुख्य संपादक सुमेध भाऊ दामोदर, सोनाळा. सक्षम न्यूज चॅनल करिता गावागावात, खेळात, तालुक्यात प्रतिनिधीची नियुक्ती करणे सुरू आहे, तरी आजच संपर्क करा. सक्षम न्यूज.